नमस्कार मंडळी, गरमीमध्ये थंडगार कुल्फी कोणाला आवडत नाही आणि हीच कुल्फी जरा हटके हवी असेल तर मग फॉलो करा ही रेसिपी. सहा फ्लेवर्सची कुल्फी आपण बघणार आहोत. ही रेसिपी बघितल्यानंतर तुमची आवडती कुल्फी तुम्ही घरच्या घरी नक्कीच बनवू शकता. तर स्पेशली कुल्फीसाठी तयार केलेलं हे दूध असं सहा बोल्समध्ये काढून घेतलंय आणि बघा हे पांढरं शुभ्र कुल्फीचं दूध किती कलरफुल झालंय. तर आजची आपली कुल्फी नंबर एक मुलांची आवडती चॉकोमिंट, कुल्फी नंबर दोन सगळ्यांची पसंत केशर पिस्ता, उन्हाळा स्पेशल कुल्फी नंबर तीन खस आणि sabjakulfi, kulfi number चार you can't resist mangokulfi, kulfi number पाच all time favourite rosekulfi and last but not the least पान कुल्फी. तर या गार झालेल्या कुल्फी मिक्समध्ये घालतीये प्रत्येकी एक टेबलस्पून क्रीम. केशर पिस्त्याची क्वांटिटी जास्त आहे म्हणून दोन टेबलस्पून क्रीम. कुल्फी जर रवाळ लागायला हवी असेल तर क्रीम असं शेवट घाला आणि स्मूथ कुल्फी हवी असेल तर हेच क्रीम कुल्फीसाठीचा दूध आटवताना गरम दुधात घाला. हे कुल्फीचे कोन आहेत ते अशा प्रकारे डब्यात ठेवायचे जेणेकरून ते आडवे पडणार नाहीत. आणि या कोन्समध्ये भरून घेते वेगवेगळ्या फ्लेवर्सचा कुल्फी मिक्स. केशर पिस्ता, पान कुल्फी, मॅंगो कुल्फी, sabja आणि खसकुल्फी, रोझकुल्फी आणि चॉकोमिंट. कोनशी झाकणं घट्ट नसतील तर असं प्लास्टिक लावून झाकण लावा. अशा प्रकारे सगळे कोन बंद करते. कुल्फी थोड्या वेळच फ्रीझरमध्ये ठेवणार आहे कारण ती अर्धवट फ्रीज व्हायला हवी आहे. दोन ते तीन तासांनी सेमी सेट किंवा सेमी फ्रीज झालेली कुल्फी बाहेर काढतीये. आणि इथे मी या स्टिक्स धुवून घेतल्या आहेत, पाण्यात घालून ठेवल्या होत्या. आता कुल्फी मिक्स पातळ असताना या स्टिक्स त्याच्यामध्ये सरळ राहणार नाहीत, वाकड्या होतील. सेमी फ्रीज झालेल्या कुल्फीमध्ये ठेवल्या की त्याला एक होल्ड मिळतो आणि अशा सरळ राहतात. म्हणून कुल्फी स्टिक्स सरळ राहण्यासाठी ही टीप. असे जर का कुल्फी कोन नसतील तर कुल्फी अगदी चौकोनी किंवा आयताकृती डब्यात पण सेट करू शकता आणि मग तिचे स्लायसेस कापून सर्व्ह करू शकता. आणि अशा सगळ्या स्टिक्स कोनमध्ये लावल्या गेल्या की पूर्णपणे फ्रीज होण्यासाठी कुल्फी परत फ्रीझरमध्ये ठेवायची. हा असा डबाच्या डबा फ्रीझरमध्ये ठेवते. मॅंगो आणि केशर पिस्ता कुल्फीसाठी जास्त कुल्फी मिक्स केलेलं होतं ते हा असा आपल्या रेग्युलर ग्लासमध्ये सेट होत आहे का बघूयात.
कुल्फी कोण तर बनले, पण हे कुल्फी मिक्स बनलं कसं बघा तर. हे पहिलं कुल्फी मिक्स मुलांचं आवडतं चॉकोमिंट. त्यासाठी मिल्क चॉकलेटचे बारीक तुकडे करून घेतलेत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण क्लासिक कॅरमल मलई कुल्फी बघितली होती, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तो व्हिडिओ नक्की बघा. ही ताजी पुदिन्याची पानं हातानेच तोडून घेतली, कारण सुरीचं मेटल पानांना लागलं की पानं पटकन काळी पडतात. त्यावर घालतेय गरम साखरेचा पाक, म्हणजे पुदिना अजिबात काळा पडणार नाही. तर आता कुल्फीच्या दुधात नखा एवढाच खायचा हिरवा रंग घातलाय आणि इन गोज हा पुदिना. गरम मिक्सरमध्ये चॉकलेट विरघळेल म्हणून पूर्णपणे गार झाल्यावरच घालायचे चॉकलेटचे तुकडे. आपली कुल्फी नंबर दोन रॉयल केशर पिस्ता. त्यासाठी तासभर पिस्ते गरम पाण्यात भिजवले, सालं काढली आणि इतपत बारीक कापून घेतले. आणि हे घेतले थोडंसं केशर, पिस्ता इसेन्स हवा असल्यास घाला आणि केशर रंग तो पण ऑप्शनल आहे. केशरात थोडं गरम दूध घातलं की त्याचा वास व रंग खुलतो. आणि कुल्फीच्या दुधात घालायचे केशर पिस्ता, दोन थेंबच इसेन्सचे घातलेत आणि अगदी थोडा रंग आणि केशर पिस्ता कुल्फी मिक्स तयार. आपली तिसरी कुल्फी उन्हाळ्यात जास्तीचा थंडावा देणारी खस आणि sabja. कुल्फीच्या दुधात घातले दोन टीस्पून खस सिरप, जे बाजारात अगदी सहज उपलब्ध असतं, आणि ह्या आदल्या रात्री पाण्यात भिजवलेल्या सब्जाच्या बिया एक टीस्पून. आपली चौथी कुल्फी सीझनल आणि मोस्ट वॉन्टेड कुल्फी मॅंगोकुल्फी. दोन टेबलस्पून आंब्याचा रस साखर घालून शिजवून घेतलाय. दुधात असा शिजलेला आंब्याचा रस घातलाय. शिजवल्यामुळे आंब्याचा रंग टिकून राहतो. आणि हे थोडे आंब्याचे तुकडे आणि मॅंगो कुल्फीचं मिश्रण तयार. पुढची all time favourite kulfi number पाच रोझकुल्फी. या ताज्या गुलाबाच्या पाकळ्या हातानेच तोडून घेतेय. गुलाबाच्या पाकळ्यांचा कच्चटपणा जाण्यासाठी घालतेय साखरेचा गरम पाक, पण हा ऑप्शनल आहे. तर कुल्फीच्या दुधात घातले ह्या पाकळ्या आणि एक टेबलस्पून रोझ सिरप, हे पण बाजारात अगदी आरामात मिळतं.
रोझकुल्फी मिक्स तयार. आणि शेवटची my favourite kulfi number six, पान कुल्फी. कुल्फी दुधात घालायचा आहे, चिमूटभर पान मसाला आणि हे आहे पान साखर आणि बडीशोप शिजवून त्याचं केलेलं वाटण. हे मी घरी बनवलंय, पण असा पान मसाला बाजारात मिळतो, तो घालू शकता. किंचित खायचा हिरवा रंग घातलाय, पण ऑप्शनल आहे. मस्त मिक्स केलं की मिश्रण तयार. तर अशा प्रकारे कुल्फीची सहा फ्लेवर्सची मिक्सचर्स बनवून घेतली होती आणि आधी दाखवल्याप्रमाणे अगदी शेवटी याच्यामध्ये मी घातलं होतं घरच्याच दुधावरची साय म्हणजे क्रीम. आता कुल्फीचं दूध कुल्फीचं दूध म्हणजे काय, ते बनवलं कसं, त्यासाठी चार टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर अर्धा कप दुधामध्ये मिसळून घेतलं होतं. एक लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. म्हशीचं दूध जास्त दाट असतं म्हणून म्हशीचं दूध घेतलंय आणि एक लिटरचं सहाशे मिलीलिटर दूध होईपर्यंत आटवून घेतलं. रुंद आणि मोठं पातेलं घेतलं होतं, त्यामुळे मोठ्या गॅसवरच दूध आटवू शकले होते आणि दूध पटकन आटलं होतं. दूध पाहिजे तेवढं म्हणजे सहाशे मिलीलिटरपर्यंत आटल्यानंतर त्यात कॉर्नफ्लॉवर दुधाचं मिक्सचर घातलं होतं. लक्षात घ्या की गरम दुधात कॉर्नफ्लॉवर घालताना दूध सतत ढवळायचं असतं. दूध इतपत घट्ट झालं पाहिजे, गार झालं की ते अजून थोडंसं घट्ट होईल. आणि ही घेतली दहा टेबलस्पून साखर आणि ती घातली घट्ट दुधात. मस्तपैकी ढवळून एखादा मिनिट बारीक गॅसवरच मिश्रण उकळायला ठेवलं होतं. आणि हे तयार कुल्फीचं दूध डिव्हाइड केलं होतं सहा बोल्समध्ये. आणि आधी दाखवल्याप्रमाणे याच्यामध्ये मी घातली होती घरच्याच दुधावरची साय, पण विकतचं क्रीम पण घालू शकतो. दहा तासांनी कुल्फी कोन फ्रीझरमधून काढते, बघूयात कुल्फी सेट झाली का. असा हातावर कोन चोळला की कुल्फी सहज निघून येते. ही आहे केशर पिस्ता. ओ वाव, मस्त सेट झाली आहे कुल्फी. गार्निश करते पिस्त्याच्या तुकड्यांनी आणि अशा प्रकारे कोनमधल्या इतर कुल्फी आपण काढून घेते. ही आहे चॉकोमिंट, ही आहे खस sabjakulfi आणि गार्निश करते sabja आणि खसच्या सिरपनी. ही आहे मॅंगोकुल्फी, गार्निश करते कापलेल्या ताज्या आंब्याने. ही आहे रोझकुल्फी, गार्निश करते गुलाबाच्या पाकळ्या आणि रोज सिरपनी. ही आहे पान कुल्फी, गार्निश करते ताज्या खायच्या पानांनी. आता ग्लासमधली कुल्फी सेट झाली आहे का बघूया. तळापासून कुल्फी सुटण्यासाठी ग्लास असा पाण्यामध्ये ठेवायचा आहे आणि मग हाताने अशा प्रकारे फिरवायचा की मग कुल्फी आरामात सुटते. कॉमेंट बॉक्समध्ये लिहून मला सांगा की तुमचा कुल्फीचा आवडता फ्लेवर कुठला आणि तुम्ही पहिल्यांदा कुठली कुल्फी बनवणार. बघा किती छानपणे निघून येते. ही आहे केशर पिस्ता. कुल्फी आता कापून घेते.
ओ ओ सुरीचं टोकमध्ये आल्यामुळे हा कुल्फीचा स्लाइस अखंड निघाला नाहीये. पण ही बघा किती छान प्रकारे अगदी स्मूथली कापली जाते. ही रवाळ आणि सुंदर दिसतीये कुल्फी. ही आहे मॅंगोकुल्फी. कुल्फी अशी आरामात स्लाइड होऊन बाहेर येते. रंग बघा किती अप्रतिम दिसतोय आणि टेक्स्चरवरून एकदम रवाळ दाणेदार झालेली दिसतीये आणि अगदी सहज कापली जाते. अशा प्रकारे ग्लासमधली कुल्फी कापून तयार आहे. हे उरलेलं मिक्सचर ह्या सिलिकॉन मोल्डमध्ये सेट केलं होतं, केवळ तुम्हाला दाखवण्यासाठी की कुठल्याही मोल्डमध्ये कुल्फी तुम्ही सेट करू शकता. आणि हे कुल्फीचे प्रकार आवडले असतील तर लाईकचं बटन प्रेस करायला विसरू नका आणि प्लीज चॅनल शेअर आणि सबस्क्राईब करून चॅनलच्या वाढीसाठी तुमचा मोलाचा हातभार लावा. वा वा, अशा सुंदर सुमधुर अप्रतिम फ्लेवर्सच्या वेगवेगळ्या कुल्फी तयार आहेत आणि तुमच्या आवडीचा फ्लेवर आता तुम्ही विनासायास बनवू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.